नमस्कार, मी भाग्यश्री the home chef चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारे गव्हाचे पिठाचे धिरडे. पौष्टिकही आहे आणि झटपट होणारी आहे ही रेसिपी. चला तर मग पाहूयात. इथे एक वाटी मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, साधारणतः दोन ते तीन चमचे असतील. आणि एक चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहे, याच्यामुळे फ्लेवर छान येईल. आणि अर्धा चमचा जो आहे धनेपूड घेतलेली आहे. एक चमचा पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि एक बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. चार ते पाच कढीपत्त्याची पानं अशाप्रमाणे कट करून घेतलेली आहेत आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या पेस्ट करून टाकायची आहे याच्यात. चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि एक चमचा इतका ओवा मी इथे घालून घेणार आहे. अर्धा चमचा टाकायची आहे हळद आणि दोन चमचे टाकायचे आहेत दही. दही टोटल ऑप्शनल आहे, पण दह्याने टेस्ट छान येते, त्यामुळे तुम्ही घालू शकता याच्यामध्ये. आता थोडं थोडं पाणी घालत हे सगळं सारण जे आहे ते मिक्स करून घ्यायचे आहे. एकदमच पाणी न टाकता थोडं थोडं पाणी टाकून आपण ह्याला भिजून घ्यायचं आहे, कारण गव्हाच्या पिठाचे गुठळ्या नाही होणार, छान भिजलं जाईल पीठ. हे पहा, मी अशाप्रमाणे हे पीठ भिजून घेतलेले आहे. याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, एवढेच पातळ आपल्याला ठेवायचे आहे. आणि आता रवा थोडासा छानसा भिजला जावा यासाठी आपण हे पीठ जे आहे ते पाच ते दहा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून रवा जो छानसा भिजला जाईल. पीठ जोपर्यंत भिजत आहे तोपर्यंत चटणीची तयारी करूयात. अर्धी वाटी मी इथे डाळे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे आणि दोन ते तीन मिरच्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. मिरच्या तिखट असतील तर कमी प्रमाण तुम्ही करू शकता. एक चमचा मी साखर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता थोडंसं पाणी मी याच्यात टाकून घेणार आहे आणि मिक्सरमध्ये याची चटणी करून घेणार आहे. पाहू शकता आपली चटणी ही रेडी आहे. आता या चटणीला फोडणी घालून घ्यायची आहे. तसं तर आपण दह्यासोबतही खाऊ शकतो, पण चटणीवर छान लागते म्हणून मी चटणी केलेली आहे. आता इथे तेल गरम करून त्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे आणि दोन ते तीन कढीपत्त्याची पानं आणि ही चटणीवरती मी अशी फोडणी गा टाकून घेतलेली आहे. आता ही चटणी मस्तपैकी रेडी झालेली आहे. पीठही आता आपलं छानसं भिजलेलं आहे, बघू शकता. धिरडे आता आपण सोडून घेऊयात.
इथे तवा मी गॅसवर तापत ठेवलेला आहे. तवा छानसा गरम झाला की थोडेसे तेल याच्यावरती सोडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने ही धिरडे मी सोडून घेत आहे. जेव्हा धिरडे आपण सोडत असतो तव्यावरती तेव्हा गॅसची फ्लेम जी आहे ती लहान ठेवायची आहे, म्हणजे धिरडे जे आहेत ते तव्याला चिटकणार नाहीत. आणि धिरडे सोडून झाले की गॅसची फ्लेम थोडीशी मोठी केलात तरीही चालतं. आता थोडं थोडं तेल जे आहे ते काठाच्या कडेनेही टाकायचं आहे, त्यामुळे काठ छानसं भाजलंही जाईल आणि क्रिस्पीनेसही येईल. आता हे छानसं पचलं गेलं की मगच आपण उलटण्याने याला उलटून घेणार आहोत. आता हे धिरडे जे आहेत ते मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण भाजून घेणार आहोत, जेणेकरून हे आतपर्यंतही छानसे भाजले जातील. अशा पद्धतीने ही धिरडं आपण छानसं खमंग भाजून घ्यायचे आहे. धिरडं छानसं भाजून झालेलं आहे आणि याला मी आता प्लेटमध्ये काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने बाकीचेही धिरडे आपण सोडून घेऊयात. खूपच खमंग लागतात हे गव्हाचे पिठाचे धिरडे, पौष्टिकही आहेत आणि झटपट होणारी रेसिपी आहे. अवघ्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्ही हे सगळं रेडी करून बनवू शकता. म्हणजे सकाळच्या नाश्त्याला असो किंवा दुपारच्या जेवणाला किंवा रात्रीच्या जेवणासाठीही कोणत्याही टाईमला आपण हे करून खाऊ शकतो. सोबत दह्याची चटणी असू देत, कोशिंबीर असू देत किंवा मी आता ज्याप्रमाणे तुम्हाला चटणी दाखवली आहे त्याप्रमाणे ही चटणी छान लागते. अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता हे धिरडे आपण छानसे भाजून घेतलेले आहेत, यालाही मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि बाकीचेही धिरडे मी अशाच पद्धतीने सोडून घेतलेले आहेत. तर पाहू शकता सर्व धिरडे जे आहेत मी तयार करून घेतलेले आहेत. सोबतच जी चटणी आपण रेडी केलेली होती तीही याच्यासोबत ठेवलेली आहे. पाहू शकता खूपच खमंग आणि क्रिस्पी झालेले आहेत आणि बनवायला अगदी झटपट आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. मला आशा आहे की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. तुम्ही करून बघितल्यानंतर न कमेंटमध्ये मला याची प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.